नमस्कार शेतकरी बांधवांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण केंद्रीय कृषी मंत्र्यांनी कर्जमाफीची केली घोषणा. मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज चौहान यांनी आज कर्जमाफीची घोषणा करत राज्य सरकारला कर्जमाफीचं पत्र दिलं आहे. मित्रांनो, या पत्रात तब्बल 26 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ दिला गेला आहे. ते 26 जिल्हे कोणते आहेत ते आपण पुढे पाहणारच आहोत. प्रथमतः पाहूया कर्जमाफीचे निकष काय आहेत ते. ज्या शेतकऱ्यांनी 1 एप्रिल 2020 ते 31 नोव्हेंबर 2024 दरम्यान कर्ज घेतलं आहे, अशा शेतकऱ्यांचं 2 लाख रुपयापर्यंतचं कर्ज माफ केलं जाणार आहे. कर्जबाजारी शेतकऱ्यांकडे किती जमीन आहे याचा विचार केला जाणार नाही, म्हणजेच सरसकट कर्जमाफी मिळणार आहे. राष्ट्रीयकृत बँका, व्यापारी बँका, ग्रामीण बँका, जिल्हा मध्यवर्ती बँका, सेवा सहकारी संस्थेमार्फत शेतकऱ्यांना दिलेलं कर्ज माफ होणार आहे. कर्जमाफी योजनेतून कुणाला वगळण्यात आलेलं आहे ते देखील आपण या ठिकाणी पाहूया. राज्यातील आजी किंवा माजी लोकसभा किंवा विधानसभा सदस्य, तसंच केंद्र आणि राज्य सरकारचे कर्मचारी, तसंच कृषी उत्पन्न बाजार समिती किंवा सहकारी यांचे अधिकारी ज्यांचं वेतन 25,000 रुपयांपेक्षा जास्त आहे, अशा कर्मचाऱ्यांना वगळण्यात आलेलं आहे. तसंच शेतीबाह्य उत्पन्नातून आयकर भरणारा व्यक्ती देखील कर्जमाफीतून वगळण्यात आलेला आहे. मित्रांनो, या कर्जमाफीसाठी तब्बल 52,516 कोटी रुपये रक्कम मंजूर केली आहे. कर्जमाफीचा लाभ 31 लाख शेतकऱ्यांना या ठिकाणी होणार आहे. आता कोणत्या कागदपत्रांची पूर्तता तुम्हाला करावी लागणार आहे ते देखील आपण या ठिकाणी पाहूया. तुमच्याकडे आधार कार्ड असणं आवश्यक आहे, मात्र ते अपडेट करून घ्या. त्यानंतर तुमच्याकडे पॅन कार्ड नसेल तर पॅन कार्ड तातडीनं काढून घ्या. त्यानंतर 6 महिन्याच्या आतील, मात्र त्यावर तलाठी साहेबांची ओरिजिनल सही असलेला 7/12 आट तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. तसंच तुमच्याकडे ज्या बँकेतून कर्ज घेतलं आहे त्या बँकेचं पासबुक तुमच्याजवळ असणं फार महत्त्वाचं आहे. तुमच्याकडे असलेला मोबाईल क्रमांक जो तुमच्याच नावावरती असणं आवश्यक आहे. मित्रांनो, आता कोणत्या 26 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे ते आपण पाहणार आहोत. पण त्याआधी या व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्रायबर केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, व्हिडिओ लक्षपूर्वक बघा, कारण आम्ही 26 जिल्ह्यांची यादी सांगत आहोत आणि या 26 जिल्ह्यात तुमचा जिल्हा असेल तर तुमच्यासाठी मोठी आणि आनंदाची बातमी म्हणावी लागणार आहे.
मित्रांनो, पहिलाच जिल्हा येतोय धाराशिव. धाराशिव जिल्हा कर्जमाफीसाठी पात्र ठरला आहे. मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण लातूर जिल्हा देखील कर्जमाफीसाठी पात्र ठरला आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्हा कर्जमाफीसाठी पात्र ठरला आहे. बीड जिल्हा देखील मित्रांनो कर्जमाफीसाठी पात्र ठरलेला आहे. धुळे जिल्हा देखील मित्रांनो कर्जमाफीसाठी पात्र ठरलेला आहे. वर्धा जिल्हा देखील मित्रांनो कर्जमाफीसाठी पात्र ठरलेला आहे. त्यानंतर पुणे जिल्हा कर्जमाफीसाठी पात्र ठरलेला आहे. यवतमाळ जिल्हा देखील मित्रांनो कर्जमाफीसाठी पात्र ठरलेला आहे. मित्रांनो, नववा जिल्हा जर आपण बघितलं तर तो आहे नंदुरबार. नंदुरबार जिल्हा देखील मित्रांनो कर्जमाफीसाठी पात्र ठरवण्यात आलेला आहे. मित्रांनो, दहावा जिल्हा येतोय वाशिम आणि वाशिम जिल्हा देखील मित्रांनो कर्जमाफीसाठी पात्र ठरलेला आहे. 11वा जिल्हा आहे अकोला जिल्हा. अकोला जिल्हा देखील कर्जमाफीसाठी पात्र ठरलेला आहे. 12वा जिल्हा आहे पालघर. पालघर जिल्हा देखील मित्रांनो कर्जमाफीसाठी पात्र ठरवण्यात आलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्हा मित्रांनो कर्जमाफीसाठी पात्र ठरलेला आहे. मित्रांनो, 14वा जिल्हा जर बघितलं तर मित्रांनो कोल्हापूर येतोय आणि कोल्हापूर जिल्हा देखील मित्रांनो कर्जमाफीसाठी पात्र ठरलेला आहे. मित्रांनो, 15वा जिल्हा आहे सोलापूर आणि सोलापूर जिल्हा देखील कर्जमाफीसाठी पात्र ठरलेला आहे. मित्रांनो, 16वा जिल्हा येतोय नांदेड आणि नांदेड जिल्हा देखील मित्रांनो कर्जमाफीसाठी पात्र ठरलेला आहे. मित्रांनो, 17वा जिल्हा आहे परभणी आणि परभणी जिल्हा देखील मित्रांनो कर्जमाफीसाठी पात्र ठरलेला आहे. मित्रांनो, 18वा जिल्हा येतोय सांगली आणि सांगली जिल्हा देखील मित्रांनो कर्जमाफीसाठी पात्र ठरलेला आहे. मित्रांनो, अमरावती जिल्हा जो की 19वा जिल्हा आहे आणि तो देखील कर्जमाफीसाठी पात्र ठरलेला आहे. मित्रांनो, 20वा जर जिल्हा बघितला तर तो आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्हा देखील मित्रांनो कर्जमाफीसाठी पात्र ठरलेला आहे. मित्रांनो, 21वा जिल्हा येतोय नाशिक आणि नाशिक जिल्हा देखील कर्जमाफीसाठी पात्र ठरलेला आहे. मित्रांनो, 22वा जिल्हा जर आपण बघितलं तो आहे नागपूर आणि नागपूर जिल्हा देखील मित्रांनो कर्जमाफीसाठी पात्र ठरवण्यात आलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी जर पुढला जिल्हा बघितला तो आहे चंद्रपूर आणि चंद्रपूर जिल्हा देखील मित्रांनो कर्जमाफीसाठी पात्र ठरलेला आहे. आणि मित्रांनो, 24वा जिल्हा जर आपण बघितलं तर तो आहे गडचिरोली आणि गडचिरोली जिल्हा देखील कर्जमाफीसाठी पात्र ठरवण्यात आलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी जर आपण बघितलं तर पुढला जिल्हा आहे सातारा, जो की 25वा जिल्हा आहे आणि तो देखील कर्जमाफीसाठी पात्र ठरवण्यात आलेला आहे. मित्रांनो, शेवटचा आणि 26वा जिल्हा आपण या ठिकाणी पाहतोय तो आहे ठाणे आणि ठाणे जिल्हा देखील मित्रांनो कर्जमाफीसाठी पात्र ठरवण्यात आलेला आहे. मित्रांनो, या तब्बल 26 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. तर मित्रांनो, कर्जमाफीची अंमलबजावणी कधी होणार ते पाहूया. मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार जून 20, 2025 पासून याची अंमलबजावणी होण्याची शक्यता आहे, अशी माहिती आता समोर आली आहे. धन्यवाद.